जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थ्यांच्या नोंदणीसाठी शिक्षकांचे अपार कष्ट. परीक्षेआधी नववी, दहावीसाठीची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना. गुलाबी थंडीने पंखे, कूलर, एसी बंद. उकाड्याने त्रस्त झालेल्या मुंबईकरांना दिलासा. शहरात 16 अंश किमान तापमानाची नोंद. कल्याणमध्ये अग्नितांडव. अग्निशमन दलाची 55 मीटर उंच शिडी बंद. 2 तास धुमसत होती आग. संविधान सदनात संविधान दिनाच्या अमृतमहोत्सवाचा शानदार सोहळा. नवी दिल्लीतील संविधान सदन येथे मंगळवारी संविधान दिनाच्या अमृतमहोत्सवानिमित्त एक शानदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. एकनाथ शिंदे यांचा राजीनामा, आता काळजीवाहू मुख्यमंत्री. राज्याचे नवे मुख्यमंत्री कोण? सस्पेन्स अजून कायम. भंडारा, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये भाजपचा एकही आमदार नाही. पराभवानंतरच ईव्हीएमच्या तक्रारी, मतपत्रिका वापराची मागणी फेटाळताना सर्वोच्च न्यायालयाचे निरीक्षण. संशयास्पद मतदान केंद्रातील 5% व्हीव्हीपॅटची फेरमोजणी करा, शिवसेना करणार निवडणूक आयोगाकडे तक्रार. ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने अलंकापुरी दुमदुमली. कार्तिकी यात्रेनिमित्त लाखो भाविकांच्या गर्दीने इंद्रायणी काठ फुलला. राज्यात स्वाईन फ्लूची रुग्णसंख्या दुपटीने वाढली, 57 जणांनी गमावला जीव. कितीही माईक बंद केले तरी दलितांची, वंचितांची बाजू मांडत राहणार, राहुल गांधी यांचा काँग्रेसच्या कार्यक्रमात मोदी सरकारला इशारा. आयपीएल लिलावात हिंदुस्थानींचाच बोलबाला, 120 देशी तर 62 परदेशी खेळाडूंवर धनवर्षाव. देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करा, छत्रपती संभाजीनगरच्या भाजप महिला पदाधिकाऱ्याने पीएम नरेंद्र मोदी यांना रक्ताने लिहिले पत्र. थोडक्यात सविस्तर माहिती. विधानसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने देवाला साकडे घालण्यात येत आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रिपदासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांनी देखील देव पाण्यात घालून ठेवल्याचे म्हटले जात आहे. त्यातच भाजपच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्ताने पत्र लिहून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी केली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.